सातपुडा घाटात रविवारी सायंकाळी पर्यटकांच्या बसचा भीषण अपघात झालाय. लक्झरी बस दरीत कोसळून झालेल्या अपघातामध्ये दोन लहान चिमुकल्यांचा मृत्यू झालाय. बस अपघाताचा लाईव्ह व्हिडिओ आता समोर आलाय. ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नामध्ये बस चालकाचं नियंत्रण सुटून हा अपघात झाल्याचं समजतंय. संरक्षक कठडा तोडून दरीत कोसळलीय बस. पर्यटकांना घेऊन आलेली बस परत जात असताना घाटामध्ये एका वळणावर कोसळली आहे. ट्रकला ओव्हरटेक करत असताना समोरून टेम्पो आला. त्या टेम्पोला वाचवण्याच्या प्रयत्नात ही बस दरीत गेली आहे. या अपघातात आठ वर्षीय मुलगा आणि एका दहा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. अपघातानंतर घटनास्थळावर सातपुडा पोलीस आणि रुग्णवाहिका तातडीने दाखल झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. अपघातामध्ये पाच प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. समोरून टेम्पो आला आणि त्या टेम्पोला वाचवण्याच्या प्रयत्नात ही बस दरीत गेली आहे.